नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण इथे पारंपरिक रंजकाची recipe करणार आहोत. तोंडी लावण्याचा हा प्रकार आहे, झणझणीत होतो, आंबट तिखट चवीचा असा हा रंजका, मस्त तोंडाची चव वाढते, वर्षभर टिकतो. वर्षभर टिकण्यासाठी मी काही इथे टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा. सगळ्यात अगोदर इथे पाव किलो ओल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. लाल मिरच्या आपल्याला बाजारामध्ये आता खूप दिसत आहेत, कारण पावसाळा सुरू होतोय, त्याच्यामुळे अशा लाल मिरच्या बाहेर विकायला खूप आलेल्या आहेत. ह्याचा आपण रंजका आत्ता जर करून ठेवला तर तो वर्षभर व्यवस्थित टिकतो. पहिल्यांदा ह्या मिरच्या स्वच्छ धुवायच्या आहेत, कॉटनच्या कपड्याने पुसायच्या आहेत आणि एक दोन तीन तासासाठी छान वाळू द्यायच्या आहेत, बाहेर सुकवायच्या आहेत, म्हणजे त्या पूर्णपणे कोरड्या असणं गरजेचं आहे. त्यानंतरच ह्याचे या प्रकारे देठं काढून घ्यायची आहेत. मिरच्या धुवायच्या अगोदर देठ काढायचे नाही आहेत, धुतल्यानंतरच त्याचे पूर्ण सुकल्यानंतर देठ काढून घ्यायचे आहेत. त्यामुळे मिरचीचा देठ काढला नसल्यामुळे आतमध्ये त्याच्या पाणी शिरत नाही आणि आतमध्ये मिरच्या कोरड्या राहतात, त्यामुळे हे वर्षभर आपलं रंजक टिकतं चांगलं. आता इथे ह्या मिरच्या पूर्णपणे कोरड्या आहेत, ह्याची सगळी देठंसुद्धा इथे काढून घेतलेली आहेत. आता गॅसवरती एक कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये मी एक मोठा चमचा जिरे घेतलेले आहेत, एक मोठा चमचा मी इथे मेथीदाणा घेतलेला आहे. मेथीदाणा आणि जिरे आपल्याला दोन्ही पण खरपूस असे मस्त मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, कारण मेथीदाणा लगेच काळा होतो आणि मस्त सुगंध याचा सुटतो. इथे हे भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी काढून घेते एका डिशमध्ये. आपण आता हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आता. त्यानंतर पुन्हा त्याच कढईमध्ये मी एक चमचा तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये या मिरच्या घालायच्या आहेत आपल्याला आणि मिरच्या इथे तेलामध्ये चांगल्या परतवून घ्यायच्यात आपल्याला. दहा मिनटं या मिरच्या परतवायच्या आहेत. गॅसची फ्लेम इथे स्लोच ठेवायची आहे. स्लो गॅसवरती मिरचीचा कलर आपल्याला बदलायचा नाही आहे. मिरचीचा कलर न बदलता सतत हलवत या मिरच्या भाजायच्या आहेत. त्यामुळे काय होतं, ह्याच्यामध्ये जर थोडासा काही पाण्याचा अंश राहिला असेल तर तो पूर्णपणे निघून जातो आणि असं भाजल्यामुळे ह्या मिरच्या पूर्णपणे कोरड्या होतात, खमंग चवीला लागतात, वर्षभर टिकतात. मुख्य म्हणजे तुम्ही ओल्या मिरच्यांचं डायरेक्ट जर रंजक करून ठेवलं तर ते वर्षभर टिकत नाही, पण अशा ह्या चांगल्या तेलावर परतवून घेतल्या मिरच्या तर रंजकाला वरती बुरशी येत नाही. आता मिरच्या भाजून झालेल्या आहेत. त्यानंतर इथे एका डिशमध्ये या सगळ्या मिरच्या काढून घ्यायच्यात आणि पूर्णपणे इथे थंड करून घ्यायच्यात अगोदर आपल्याला. या मिरच्या आपल्या थंड होत आहेत तोपर्यंत आपण मगाशी जिरे आणि मेथी जे भाजून घेतलेत ते मिक्सरमधनं ग्राइंड करून घेऊया.
याची आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे. मेथी आणि जिऱ्यामुळे या रंजकाला मस्त खमंग अशी टेस्ट येते. त्यानंतर इथे मी तीन मोठे लिंबू घेतलेले आहेत. लिंबू आपल्याला चिरून ह्याचा रस पूर्णपणे रंजकमध्ये घालायचा आहे. तीनही लिंबू इथे मी चिरून ठेवते अगोदर. त्यानंतर लगेचच आपल्या मिरच्यासुद्धा इथे थंड झालेल्या आहेत. एक पंधरा ते वीस मिनटं मी या पूर्णपणे थंड करून घेतल्यात मिरच्या. गरम मिरच्या मिक्सरमध्ये घालायच्या नाही आहेत, पूर्ण कारण नाही तर त्याला पाणी सुटतं, म्हणून पूर्णपणे गार झाल्यानंतरच ह्या या प्रकारे इथे मी कट करून घेते. कारण अख्ख्या मिरच्या जर तुम्ही घातल्या तर मिक्सर ग्राइंडरमध्ये त्या पूर्णपणे व्यवस्थित ग्राइंड होत नाहीत. त्यामुळे अशा बारीक अशा एकामध्ये दोन तुकडे असे करून घ्यायचेत आपल्याला. पूर्णपणे सगळ्या मिरच्या मी इथे कापून घेतलेल्या आहेत या प्रकारे. आता आपण हे मिक्सरमधनं ग्राइंड करून घेणार आहोत. ह्यातली दुसरी टीप म्हणजे मिरच्या पूर्णपणे थंड झालेल्या असणे खूप आवश्यक आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये या सगळ्या मिरच्या आपल्याला घालायच्या आहेत. कर्नाटकामध्ये ही recipe जास्त करून केली जाते. कर्नाटकची स्पेशल अशी ही रंजकाची recipe आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये भाजलेल्या जिरे आणि मेथीची सगळी पावडर घालायची आहे. त्यानंतर इथे आपण जे तीन लिंबू घेतलेले त्या लिंबाचा सगळा रस घालायचा आहे. ह्याच्यात आता तिसरी टीप म्हणजे ह्याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे. फक्त लिंबाच्या रसावरतीच आपल्याला ह्या मिरच्या मिक्सरमधनं ग्राइंड करून घ्यायच्यात. मग तुम्ही तीनच्या ऐवजी चारसुद्धा इथे लिंबाचा रस घालू शकता. जेवढा तुम्ही जास्त लिंबाचा रस घालाल तेवढे त्याची टेस्ट पण वाढते आणि टिकण्याच्या दृष्टीने हे खूप दिवस चांगलं टिकतं. आता मी इथे तीन लिंबाचा रस घातलेला आहे, कारण इथे पाव किलो मिरच्या आहेत, त्याच्यामुळे तीन किंवा चार आपल्याला लिंबाचा रस इथे चालू शकतो. त्यानंतर एक चमचा हिंग घातलेला आहे आणि इथं अर्धा वाटी खडे मीठ घातलेलं आहे मी. इथं अर्धा वाटी खडे मीठ घालायचं आहे, कारण इथं मिठाचं प्रमाण थोडंसं नेहमीपेक्षा आपल्या जास्त घालावं लागतं, त्यामुळे ह्या मिरच्यांना टेस्ट खूप चांगली येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचप्रमाणे त्या मिरच्या टिकण्याच्या दृष्टीने हे रंजक बरेच दिवस टिकतं. मिरच्या पूर्णपणे ग्राइंड करून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. अगदी बारीक पेस्ट न करता हलकंसं हे जाडसर असं केलेलं आहे आणि लिंबाचा रस ह्याच्यामध्ये घातल्यामुळे मस्त असा वास पण ह्याच्यात सुटलेला आहे. मेथी दाण्याचा, जिऱ्याच्या पावडरचा खूप छान खमंग असा वास येतो. त्यानंतर आता हे आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर ह्याच्यामध्ये फोडणी घालायची आहे. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. एक चमचा ह्याच्यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी चांगली ते तडतडून घेतली म्हणजे त्याचा कडवटपणा काही राहत नाही. अर्धा चमचा हिंग घातला आहे, अर्धा चमचा इथे हळद घातलेली आहे आणि सगळी फोडणी व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायची आपल्याला. ही फोडणी लगेच त्या रंजकमध्ये घालायची नाही. फोडणी पूर्णपणे आपल्याला सगळी थंड करून घ्यायची. थंड झाल्यानंतरच फोडणी रंजकमध्ये घालायची किंवा ह्याच्यामध्ये रंजक घालून पूर्ण मिक्स करायचं आहे. आता अर्धा तास होऊन गेलेला आहे, फोडणी पूर्णपणे थंड झालेली आहे. आता आपण जो मिरचीचं पेस्ट करून घेतलेली आहे ती सगळी या फोडणीमध्ये घालायची आहे.
आणि पूर्णपणे हे रंजका मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही
पूर्णपणे मिरचीची पेस्ट मिक्सरमधनं करून एअरटाईट अशा बरणीमध्ये जरी भरून ठेवली आणि आयत्या वेळा जेवणाच्या वेळेला जेव्हा तुम्ही रंजक वाढणार असाल त्यावेळा त्याच्यामध्ये फोडणी घातली तरीही चालू शकतं, किंवा या प्रकारे फोडणी अगोदर करून थंड करून ह्याच्यात रंजक पूर्णपणे मिक्स करायचं, एअरटाईट अशा कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. कोणत्याही प्रकारे पाण्याचा अंश याच्यामध्ये असता कामा नाही, ओला चमचा वापरायचा नाही आहे, ओल्या मिरच्या वापरायच्या नाहीत, रंजक करताना त्यात पाणी घालायचं नाही आहे, मिरच्या अगदी कोरड्या असणं गरजेचं आहे. म्हणजे एकंदरीत पाण्याचा कुठलाही अंश जर ह्याच्यामध्ये नसेल तरच हे रंजक व्यवस्थित वर्षभर टिकतं. एअरटाईट अशा बरणीमध्ये घालून ठेवायचं. बरणीतनं रंजक काढताना ओला चमचा वापरायचा नाही, बरणीचं झाकण घट्ट ठे लावायचं. या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या तर रंजक तुमचं वर्षभर व्यवस्थित अगदी टिकतं. कर्नाटक स्पेशल रंजकाची recipe तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.